नमस्कार मित्रांनो, अनेक मराठा बांधव आपल्या हक्काचं आरक्षण मिळवण्यासाठी मुंबईमध्ये मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली आंदोलनासाठी बसले आहेत. आंदोलनासाठी बसलेल्या बांधवांची कशाप्रकारे गैरसोय होत आहे हे आपल्याला दिसून येत आहे. सरकारने आंदोलनाच्या ठिकाणी सर्व सोयीसुविधा बंद केल्या. अशा परिस्थितीत मराठा समाज खंबीरपणे लढत आहे. सरकार प्रत्येक बाजूने मराठा आंदोलकांची कोंडी करताना दिसत आहे. मराठ्यांच्या जेवणाची गैरसोय व्हावी म्हणून इतिहासात पहिल्यांदाच लालबागच्या राजाच्या दरबारातील अन्नछत्र बंद करणारा महाराष्ट्राचा एकमेव मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस ठरला आहे. आंदोलन रोखण्यासाठी सरकारने कितीही कोंडी करण्याचा प्रयत्न केला, कितीही अन्नाचा तुटवडा निर्माण करण्याचा प्रयत्न केला तरी मराठा समाज मात्र आंदोलकांच्या मदतीला धावताना दिसत आहे. जे काम सरकारने करायला पाहिजे तेच काम आता हॉटेलवाले करताना दिसत आहेत. संपूर्ण महाराष्ट्रात फेमस असलेले हॉटेल भाग्यश्रीचे मालक मराठा बांधवांसाठी एक आयचर पाणी बॉटल, त्याचबरोबर केळी, फराळ आणि बिस्किट घेऊन मुंबईच्या दिशेने निघाले आहेत. जेवढी होईल तेवढी मदत हॉटेल भाग्यश्रीचे मालक करताना दिसत आहेत. आपल्या संपूर्ण परिवाराला, लहान मुलाबाळांना सोबत घेऊन ते मुंबईच्या दिशेने निघाले आहेत. हॉटेल भाग्यश्री बरोबरच हॉटेल तिरंगाचे मालक देखील मराठा समाजाच्या मदतीला धावले आहेत. हॉटेल तिरंगाचे मालक 500 डझन केळी, 150 डझन बिस्किट आणि पाण्याच्या बॉटल घेऊन मुंबईच्या दिशेने निघाले आहेत. त्यांच्या मदतीचे जेवढे कौतुक करावे तेवढे कमीच आहे. परंतु काही लोक असे आहेत जे यांच्या व्हिडिओवर जाऊन कमेंट करत आहेत, तू ओबीसी आहेस आणि मदत करतोस अशी कमेंट करत आहेत. हॉटेल तिरंगाच्या मालकाने पण त्यांना रोखठोक उत्तर दिले. छत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पगड जातींना सोबत घेऊन स्वराज्य निर्माण केले असं उत्तर त्यांनी या कमेंट करणाऱ्या व्यक्तींना दिले आहे. हॉटेल भाग्यश्री आणि हॉटेल तिरंगाची ही मदत मराठा समाज कधीच विसरणार नाही आणि प्रत्येक जी व्यक्ती आहे जी या कठीण काळात मदत करत आहे त्यांचे देखील कौतुक आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या जागरूक महाराष्ट्र या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.